पंकजा मुंडे आणि Dhananjay Munde यांच्या उपस्थितीमध्ये परळी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. 10 महिन्यापासून एक माणूस आपल्यामध्ये नाही असं विधान मुंडेंनी केल्यानं चर्चांना उधाण आलेलं आहे. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडची आठवण काढली की काय अशी चर्चा आता Beed मध्ये रंगलेली आहे.
शांताबाई मंदाकिनी
यावर आधी कराड प्रकरणी अंग झटकणाऱ्यांना आता उणीव भासतीये हे गंभीर असल्याचं हत्या झालेल्या सरपंच देशमुख यांचे बंधू dhananjay deshmukh यांनी म्हटलेलं आहे.
ब उमेदवार वैजनाथराव.
तर Dhananjay Munde आणि पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये मेळावा पार पडला आणि या मेळाव्यामध्येच Dhananjay Munde यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. गेल्या 10 महिन्यांपासून एक माणूस आपल्यामध्ये नाही असं विधान मुंडेंनी केल्यानं चर्चांना उधाण आलेलं आहे. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडची आठवण काढली की काय अशी ही चर्चा आता Beed मध्ये रंगलेली आहे. यावर आधी कराड प्रकरणी अंग झटकणाऱ्यांना आता उणीव भासतीये हे गंभीर असल्याचं धनंजय देशमुखांनी म्हटलंय.
हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल.
एवढ्या दिवस जे अंग झटकत होते लोकप्रतिनिधी की याचा म्हणजे या प्रकरणाशी माझा कुठलाही संबंध नाही किंवा हे प्रकरण मला माहीत नाही, तर ह्या सगळ्या गोष्टीची जाण या लोकप्रतिनिधीला आहे. आणि जाणीवपूर्वक नाही तर गांभीर्यानं जी गोष्ट बोलली गेलेली आहे ती अशी आहे की हे सहकारी सगळे जे चुकीचे कामं करायचे, खून, खंडणी, चुकीच्या खोट्या केसेस, त्याची स्पष्टोक्ती आज या लोकप्रतिनिधींनी दिली आहे. आणि हे किती जवळचे आहेत आणि किती चुकीचं काम करायचे, हे चुकीचे कामं काही प्रमाणात बंद झाल्यामुळे ह्यांची.
तर धनंजय मुंडेंनी हे वक्तव्य केलेलं होतं आणि या वक्तव्यानंतर आता विविध राजकीय प्रतिक्रिया देखील उमटू लागलेल्या आहेत. तर अंजली दमानिया यांनी देखील या वक्तव्यानंतर धनंजय मुंडेंवर टीका केलेली आहे. सोबतच इतरही राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया समोर येऊ लागलेल्या आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिली आहे.
संतोष देशमुखांची हत्या कशा क्रूर पद्धतीने झाली त्याचे फोटो देखील आपण बघितले. 5 महिने हे सगळं चालत असताना अशा व्यक्तीबद्दल जर Dhananjay Munde यांना आपलेपणा वाटत असेल, त्यांची उणीव वाल्मिक कराडची जर भासत असेल, तर अशा माणसाला माणूस म्हणण्याच्या तो योग्यतेचा नाही. आणि अशा माणसाविरुद्ध आता परळीच्या जनतेला ठरवायचंय, कारण तुम्ही मी लढणार, विषयांवर लढणार, पण भोगावं हे मात्र तिथल्या जनतेला लागतंय.
म्हणलं असेल तर त्याच्यासारखा माणूस दुसरा कोणी नाही. तर संतोष भैयाची इतकी क्रूर हत्या करून ते जर म्हणत असला की मला कोणी भासवते, तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वीतलावर दुसरा असूच शकत नाही कोणी. तो मित्र असो किंवा ते सोयरा असो, वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधी समर्थन करायचं नाही. आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल. आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचंय. जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते मुर्दे पाडत असला, अशा माणसाला अजित पवारांनी फडणवीसनी किती दिवस पाठीशी घालायचं हेही लक्षात आलं पाहिजे.
तो Walmik Karad एका खून प्रकरणात सहभागी आहे नव्हे, तर त्यांच्या सहभागातूनच हा खून देशमुख जे आहेत त्यांचा झालेला आहे. आणि अशा खून करणाऱ्याची आठवण येणं धनंजय मुंडेंना, मला असं वाटतं याचा अर्थ या अशा प्रकारे खून करणाऱ्यांना एक पाठिंबा देणं आहे. आठवण येऊ शकते, परंतु अशा पद्धतीनं खून करणाऱ्याची आठवण येणं हे चुकीचं आहे. याचाच अर्थ असा ध्वनित होतो की धनंजय मुंडेसुद्धा यांच्या या सगळ्या पापामध्ये सातत्यानं वाटेकरी राहिलेले.
Zee 24 Taas.